G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
बहुजन समाज पार्टीच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी कर्जत येथील लकी हॉटेल या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव व पश्चिम महाराष्ट्र झोनचे प्रभारी रामचंद्र जाधव, बामसेफचे श्री रामटेके साहेब, जिल्हाध्यक्ष श्री कांबळे साहेब, जिल्हा सचिव श्री सौंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवीन प्रभारी म्हणून अहमदनगर जिल्ह्याचे बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी म्हणून दत्तात्रय आत्माराम सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांचा प्रदेश सचिवांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यानंतर कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्षपदी रवी श्रीहरी भोसले, कर्जत जामखेड विधानसभा उपाध्यक्ष अजय नवनाथ केंदळे, कर्जत जामखेड विधानसभा कोषाध्यक्ष अनिल शिवाजी कुदळे, कर्जत जामखेड विधानसभा महासचिव सचिन नबाजी सोनवणे, कर्जत जामखेड विधानसभा सचिव गंगासागर जयवंत सोनवणे, याचप्रमाणे कर्जत जामखेड विधानसभा महिला अध्यक्षा दैवशाला सहवा भोळे, कर्जत जामखेड विधानसभा महासचिव राणी रवी भोसले, कर्जत जामखेड विधानसभा महिला उपाध्यक्ष अनिता रमेश सोनवणे यांची निवड करण्यात आली आहे.
प्रथमतः सर्व संत महापुरुषांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी कर्जत जामखेड ही विधानसभा आहे बहुजन समाज पार्टी, तर या ठिकाणी समीक्षा आणि काही विषय आहेत, पदाधिकाऱ्यांची फेरनिवड, त्यांना मार्गदर्शन, त्यासाठी प्रदेश कमिटीचे प्रदेश सचिव आणि पुन्हा झोन प्रभारी, पश्चिम महाराष्ट्र झोन प्रभारी आदरणीय रामचंद्र जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी बामसेफचे पदाधिकारी झोनचे आदरणीय रामटेके साहेब हे देखील उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आदरणीय कांबळे साहेब उपस्थित आहेत आणि जिल्हा सचिव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर प्रथमतः दोंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण जर आज पाहिलं तर संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, बहुजन समाज पार्टीसमोर अनेक आव्हान आहेत. आज जर राजकीय परिस्थिती पाहिली तर वेगवेगळी महाराष्ट्रामध्ये सातत्यानं वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. तर या संदर्भात तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका कशी आहे?
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहीण मायावतीजी यांनी जो आम्हाला आदर्श घालून दिलेला आहे, त्यांच्या आदर्शावर आम्ही वाटचाल करत आहोत. अहमदनगर जिल्ह्याच्या समस्या ज्या आहेत, या अहमदनगर जिल्ह्याच्या समस्यांच्या बाबतीमध्ये बहुजन समाज पार्टी ही वेगवेगळ्या समस्यांवर मात करण्यासाठी मोर्चे, आंदोलनं, त्याचप्रमाणे निवेदनं देऊन आम्ही आमचे विचार सरकारपर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करत आहोत. बहुजन समाज पार्टीच्या समोर नगर जिल्ह्यामध्ये जी आव्हानं आहेत, त्याच्यामध्ये खास करून आम्हाला संघटन वाढवायचं आहे. संघटनामध्ये कुठंतरी जिथं जिथं कमी पडतो आम्ही, तिथं संघटना बळकट करण्यासाठी सध्या कार्यक्रम राबवला जात आहे. मी प्रदेश सचिव तथा प्रदेश झोन प्रभारी या नात्यानं या ठिकाणी जिल्हाभर प्रत्येक तालुक्याच्या विधानसभांच्या बैठका आम्ही लावलेल्या आहेत. या बैठकांच्यामध्ये विविध विषयांवर तसेच खास करून संघटन बांधण्यावर भर आम्ही देत आहोत. आणि आगामी काळामध्ये येत्या ज्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, या निवडणुका स्वबळावर माननीय बहिणजीच्या आदेशानुसार आणि प्रदेशाच्या आदेशानुसार आम्ही लढणार आहोत. आणि नगर जिल्ह्याचे जे काही प्रश्न असतील, पाणी प्रश्न पेटलेला आहे, रस्त्यांचे प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी नगर मनमाड रोडवर होते आणि त्याचप्रमाणे नागरिकांचे जे काही विजेचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना वेळेवर वीज पुरवठा होत नाही, अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे प्रश्न आहेत, शिक्षकांच्या बाबतीमध्ये शिक्षकांचे वेतन वेळेवर होत नाही आहेत, अनेक गोष्टी अशा आहेत की सरकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा वेतन सध्या लांबलेले आहेत. तर या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी बहुजन समाज पार्टी निश्चितपणे आमच्या पद्धतीने कार्यरत आहे.
सातत्यानं महापुरुषांचा अवमान करण्याची जणू एक फॅशन झाली आहे. कुठल्याही महापुरुषाचा सहज कुणीही अपमान करतं. काय वाटतं, सरकारचं धोरण या महापुरुषांच्या अवमानाबद्दल बरोबर आहे का? आणि तुमच्या पक्षाची नेमकी याबद्दल काय भूमिका आहे?
आपण सातत्याने गेल्या 3-4 महिन्यापासून 6 महिन्यापासून पाहतो की मनुवादी विचाराचे जे लोक आहेत हे सातत्याने खोटा इतिहास जनतेच्या समोर आणत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अशा महापुरुषांच्या किंवा महात्मा ज्योतिराव फुले असतील, या महापुरुषांचा सातत्याने अवमान करण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि कुठेतरी याला मनुवादी विचाराचे पक्ष जे आहेत, मग ही सगळी मंडळी आणि मनुवादी विचाराच्या संघटना ह्या त्यांना पाठबळ देत आहेत. आणि ही गोष्ट जी आहे ती समाजाच्या दृष्टीने अतिशय चिंताजनक आहे की एकमेकाला लढवत राहणं, वेगवेगळे वाद निर्माण करणं, वक्फ बोर्डाचा प्रश्न असेल किंवा अन्य प्रश्न असतील, वेगवेगळं जे काय आहे, हिंदू मुसलमान यांना लढवायचे प्रश्न असतील, तर ह्या गोष्टी समाजामध्ये झाल्या नाही पाहिजे. म्हणून बहुजन समाज पार्टीचा हत्ती जो आहे तो SC, ST, OBC, अल्पसंख्याक मुस्लिम समाज या सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन सगळ्या एक भाईचारा निर्माण करण्याचा प्रयत्न ही आमच्या पक्षाची भूमिका परम आदरणीय बहिणजींनी सांगितलेली आहे.
या महापुरुषांचा जो अवमान होतो याच्या संदर्भात तुमच्या पक्षाकडून महाराष्ट्र पातळीवर काय आंदोलन उभं केलं जाणार आहे का भविष्यात?
यापुढील काळात महापुरुषांचा अवमान जर कोणी केला तर निश्चितपणे आम्ही त्या संबंधित जे कोणी असतील त्यांच्या विरुद्ध कठोर भूमिका घेऊन निश्चितपणे आंदोलनं आम्ही उभी करू.
आपण मगाशी बोलताना सांगितलं की आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राज्यामध्ये निवडणूक आहेत, बहुजन समाज पक्ष स्वतःच्या ह्याच्यावर लढवणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर बऱ्याच वेळा एकाच समविचारी पक्षांमध्ये मतविभागणी होऊन त्याचा नेहमी सत्ताधारींना किंवा भारतीय जनता पक्षाला फायदा होताना आपल्याला पाहावयास मिळतो. कसं पाहता या सगळ्या ह्याच्याकडे?
समविचारी पक्षांनी खरं तर एकत्र येऊन काम केलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आम्ही चालवतो असं सगळे समविचारी पक्ष सांगतात, परंतु प्रत्यक्षामध्ये निवडणुकीसाठी आणि निवडून येण्यासाठी, सत्ताधारी बनण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांचा विचार काँग्रेस पार्टी असेल किंवा अन्य कोणते पक्ष असतील यांनी केलेला आहे, परंतु फुले शाहू आंबेडकरांच्या अनुयायांना सातत्यानं पायदळी तुडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनसाठी बहुजन समाज पार्टी जी आहे ही बहुजनांच्या उद्धारासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी काम करण्याचा निर्धार पार्टीने केलेला आहे. आणि जे समविचारी पक्ष किंवा जे समविचारी अन्य कोणी पार्टीज असतील त्यांनी आमच्या पक्षाच्या नेत्यांशी म्हणजे परम आदरणीय बहिणजी यांच्याशी काय समजा चर्चा केली, करतील किंवा भविष्यात काय निर्णय होतील त्याच्याप्रमाणे आम्ही निश्चितपणे काम करू. आमच्या लेवलला कोणत्याही पक्षाशी हातमिळवणी करण्याचा, आम्हाला युती करण्याचा अधिकार नाही. त्यामुळं आम्ही आमच्या स्तरावर कोणाशीही हातमिळवणी करणार नाही. आम्ही स्वबळावर लढण्याचा प्रयत्न करू आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करू.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता चक्क मोबाईल नंबरवर पेट्रोल व डिझेल फ्री मिळणार आहे. Free, free, free. कुठे मिळणार? पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत. आणि ग्राहकांसाठी आणखी एक खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कुठल्याही पेट्रोल पंपापेक्षा पंढरीनाथ पेट्रोलियम या ठिकाणी पेट्रोल व डिझेल चक्क 2 रुपये स्वस्त मिळणार आहे. चला तर मग पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट देऊया. पंढरीनाथ पेट्रोलियम, कर्जत.